नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पक्ष हा अतिशय शिस्तबद्ध पक्ष आहे, संस्कारी पक्ष आहे असं बोललं जाते. पण यावेळी भाजपला आपली प्रतिमा राखताना बऱ्याच सर्कस करावं लागत आहे, खूप कोलांटोड्या माराव्या लागतात. जगातला हा सर्वात मोठा राजकीय पक्ष आपला राष्ट्रीय अध्यक्ष अजून देऊ शकलेला नाही. म्हणजे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, Jagat Prakash Nadda यांची टर्म जानेवारी 2023 मध्ये संपली, म्हणजे 2 वर्षापूर्वी संपले. ते मंत्रिमंडळात गेले, केंद्रीय मंत्रिमंडळात. मात्र तिकडेही चालू आहे आणि इकडेही चालू आहे, म्हणजे दोन्ही टबल्यावर जगत प्रकाश नड्डा थाप मारताय. म्हणजे भारतीय जनता पक्षासारखा पक्ष आपला राष्ट्रीय अध्यक्ष निवडू शकत नाही. सर्व टाइम टेबल आहे, सर्व, तरी सारखं तारीख पे तारीख म्हणून सारखं याला म्हणजे नड्डांना सारखं एक्सटेन्शन देत आहेत. आता ताजं एक्सटेन्शन जे आहे ते 23 एप्रिलला संपतंय, 23 एप्रिल म्हणजे त्यामुळे आता घाई करावं लागेल. आता सध्या जी उठापटक सुरू आहे, चर्चा सुरू आहे, बैठका सुरू आहेत, त्यात काही राज्यांचे प्रदेश अध्यक्ष भाजप अजून निवडू शकलेले नाही. आता ते तर फॉर्मॅलिटी असते. महाराष्ट्राचाही प्रादेशिक भाजपचा अध्यक्ष अजून रवींद्र चव्हाण यांचं नाव होतं, पण चंद्रशेखर बावनकुळे अजूनही रथ ओढतायत. तर प्रामुख्याने 3-4 लोकांच्या नावाची चर्चा आहे. संजय जोशी वगैरे नाव होतं, पण ते काय खरं नाही. संघाच्या मर्जीतला माणूस राष्ट्रीय अध्यक्ष पाहिजे भाजपचा, असा संघाचा आग्रह आहे. तो किती पाळला जाईल ते पाहायचं आपण. सध्या 3-4 लोकांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. म्हणजे या 4 लोकांमधूनच भाजपचा नवा राष्ट्रीय अध्यक्ष निवडला जाईल. यात पहिलं नाव आहे मनोहरलाल खट्टर. खट्टर यांच्याबद्दल कोणाला काही वाद नाही, परंतु त्यांचा प्रॉब्लेम आहे त्यांचं वय आहे. ते सध्या 71 वर्षांचे आहेत.
त्यामुळे तो वयोमानानुसार त्यांना मर्यादा येणारच. आणि भाजपला म्हणजे धावणारा अध्यक्ष पाहिजे, कारण आता या दोन वर्षामध्ये 4-5 राज्यांच्या निवडणुका होत आहेत. काही महिन्यांनी आता बिहारची निवडणूक आहे, त्यामुळे भाजप फाट अध्यक्ष पाहिजे. त्यामुळे खट्टर यांचं नाव मागे पडेल असं दिसत आहे. कारण प्रॉब्लेम म्हणजे अध्यक्ष नुसतं द्यायचा नाही, म्हणजे काँग्रेसवाले अध्यक्ष देतात, त्यांनी दिला या महाराष्ट्राचा अध्यक्ष दिला, काय करतोय त्यालाही कळतंय की काय म्हणजे काय प्रॉब्लेम आहे. 2029 मध्ये निवडणूक आहे लोकसभेची पुढची. सध्या भाजप हा जो अध्यक्ष निवडणार आहे आपला राष्ट्रीय अध्यक्ष, तोच 2029च्या निवडणुकीत काम करणार आहे. म्हणजे उमेदवार द्यायचे, दिशा ठरवायची राजकारणाची वगैरे जे काही आहे ते सर्व ते ठीक आहे. मोदी आणि अमित शहा बॅकग्राऊंड आहेत, परंतु ते अध्यक्ष तर पाहिजे नाही, गणपती पाहिजे सुपारीला. तर आतापर्यंत ढकला ढकल चालू होत, तारीख पे तारीख तारीख पे तारीख, पण आता सिरियसली घेतलेलं आहे. लवकरच नव्या अध्यक्षाची घोषणा भाजप करेल. तर यातल्या 4 लोकांची नावाची चर्चा जोरदार आहे. त्यातलं एक नाव मनोहरलाल खट्टर सांगितलं मी, त्यांचा वयाचा प्रॉब्लेम आहे, वय जास्त 71 आहे. दुसरे आहेत धर्मेंद्र प्रधान. धर्मेंद्र प्रधान एक केंद्रीय मंत्रिमंडळात आहेत, OBC नेता आहेत. ते त्यांचं वय म्हणजे फार अनुकूल आहे, फक्त 55 वर्षांचे आहे आणि एकदम एनर्जेटिक मंत्री आहे. म्हणजे ज्या लोकांच्या नावाची चर्चा सुरू आहे ते तिन्ही सुद्धा केंद्रीय मंत्रिमंडळातलेच आहेत. म्हणजे मोदींच्या केंद्रीय मंत्रिमंडळात जे लोक आहेत त्यांच्याच नावाची चर्चा आहे जोरदार. शिवराज सिंग चौहान कृषी मंत्री आहेत, पण त्यांचं नाव मागे पडलं आहे. सध्या जी चर्चा सुरू आहे धर्मेंद्र प्रधान आणि नंबर दुसरं म्हणजे भूपेंद्र यादव.
धर्मेंद्र प्रधान शिक्षण मंत्री आहेत, धर्मेंद्र प्रधान ओबीसी नेते आहेत, त्या हिशोबाने त्यांचं नाव जोरदारमध्ये चर्चेत आहे. दुसरे मंत्री आहेत भूपेंद्र यादव. भूपेंद्र यादव हे वन आणि पर्यटन मंत्री आहेत केंद्रीय मंत्रिमंडळात, मोदींच्या मंत्रिमंडळात, आणि हे मोदींचे खासम खास आहेत असं बोललं जातंय. विशेष म्हणजे यांचं नाव आडनाव जे आहे ते यादव आहे आणि या भूपेंद्र यादवांना संघाची पार्श्वभूमी आहे, मी संघातून आले, संघ बॅकग्राऊंड आहे त्यांचं, त्यामुळे भूपेंद्र यादव यांचं नाव पुढे येऊ शकतं. अर्थात हे सर्व पार्श्वभूमीवर होईल, पण संघाने सांगितलं की तुमचा नवा अध्यक्ष भाजपचा हा आमच्या मर्जीतला असला पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा संघ आग्रह धरतोय की आमच्या मर्जीतला अध्यक्ष पाहिजे. आणि दिल्लीत बैठका सुरू आहेत, बैठकावर बैठका सुरू आहेत. संघाचे टॉपचे लोक सध्या दिल्लीत आहेत, बैठका सुरू आहेत. मोहन भागवतही तिथे पोचतायत. आता सरकारमधला म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळात जे नावं चर्चेत आहेत तिथला माणूस घ्यायचा अध्यक्ष म्हणून की संघटनेतला माणूस घ्यायचा? संघटना म्हणजे संघ परिवार, म्हणजे हे म्हणजे तिढा आहे आणि संशय कल्लोळ आहे की कोणाला पद. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रसिद्ध आहेत. द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती होतील असं कोणी असं भाकीत कोणी केलं होतं? कोणीच केलं नव्हतं. द्रौपदी मुर्मू हे नाव सुद्धा म्हणजे राष्ट्रपती आहेत, म्हणजे मोदींचं ही खासियत आहे. मोदींचा हा शिक्का यावेळी मोहन भागवत चालू देतील का? मध्यंतरी संजय जोशी यांचं नाव चाललं होतं. संजय जोशी हा संघाचा माणूस आहे आणि मोदींच्या गुडबुक्समध्ये नाही आहे, त्यामुळे संजय जोशीचं नाव फक्त मीडियामध्ये चालू आहे, विशिष्ट पत्रकार त्यांचं नाव चालवत आहेत, अशी एकूण सीन आहे. काही असो, पण यावेळेला मोहन भागवत एक मोठा शॉक देतील नरेंद्र मोदींना की अध्यक्ष संघाच्या मर्जीतलाच पाहिजे.
आता मोहन भागवतांची ही अट पूर्ण करण्यासाठी नरेंद्र मोदी कुठली सर्कस करतात ते पाहायचं. पण तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा. नमस्कार.